पोस्ट ऑफिस प्रत्येकाच्या जीवनातील एक अविभाज्य असा घटक, म्हणजे प्रत्येक भारतीय जो आहे त्याच्या जीवनामध्ये त्याला पोस्ट ऑफिसमध्ये कधी ना कधी त्याला पोस्टाची पायरी चढावीच लागते. म्हणजे असा एकही भारतीय तुम्हाला सापडणार नाही की ज्याचं पोस्ट ऑफिसमध्ये कुठलंही काम नाही व तो पोस्ट ऑफिसमध्ये कधी गेला नाही. त्यामुळे आपण जेव्हा पोस्ट ऑफिसमध्ये जातो त्यावेळी प्रत्येकच व्यक्तीला सर्वच क्षेत्रातल्या सर्व गोष्टी माहीत असतील असं नाही आहे. त्यामुळे पोस्ट ऑफिसमध्ये गेल्यानंतर आपलं जे काही काम असतं ते काम करण्यासाठी बऱ्याच वेळा अनेक अडचणी येत असतात. अशा वेळी आपण काउंटरवर काही विचारण्याचा प्रयत्न करतो, परंतु भरपूर सारी गर्दी असल्यामुळे आपण काउंटरवरच्या कर्मचाऱ्यासही आपण आपलं जी काही अडचण आहे पोस्टाचं काम करत असताना आपल्याला जी काही अडचण आलेली आहे ती अडचण आपण सविस्तरपणे सांगू शकत नाही व अशा वेळी आपलं पोस्टाचं जे काही काम आहे ते काम अर्धवट होतं, आपण इरिटेट होतो व आपल्याला खूप त्या गोष्टीचा त्रास होतो. अशा वेळी आपण कुठेही जाण्याची गरज नाही, कारण मी आपल्यासाठी घेऊन येत आहे एक जबरदस्त असं सरप्राईज. ते सरप्राईज असं आहे की जेव्हा आपण पोस्ट ऑफिसमध्ये जाणार जाणार व पोस्ट ऑफिसमध्ये आपल्याला आपलं काम करत असताना जी काही अडचण येणार आहे, जी काही समस्या आपल्याला उद्भवणार आहे व पोस्ट ऑफिसचं काम करत असताना ते काम ज्या ठिकाणी अडणार आहे, अशा वेळी आपण एक काम करायचं आहे, ते म्हणजे माझ्याशी संपर्क साधायचा आणि निर्धास्त व्हायचं. मित्रांनो, मी पोस्ट ऑफिसमध्ये मागील बऱ्याच वर्षापासून काम करत आहे, त्यामुळे पोस्ट ऑफिसच्या कार्यप्रणालीचा, तेथील कार्यपद्धतीचा, तेथील कामाच्या व्यापाचा व एकूणच जे कामकाज चालतं त्या सर्व गोष्टींचा मला प्रदीर्घ असा अनुभव आहे. माझ्या या अनुभवाचा सामान्य जनतेला फायदा व्हावा आणि पोस्ट ऑफिसमध्ये जोही कोणी व्यक्ती गेला तो व्यक्ती गेल्यानंतर त्याचं काम हे सुकर व्यवस्थित पद्धतीनं व्हावं आणि पोस्ट ऑफिसमधून बाहेर पडताना त्याला एक आत्मिक समाधान मिळावं, हा त्यामागचा एक प्रांजळ असा हेतू आहे. तर मित्रांनो, आपल्याला ह्या संधीचा जर फायदा घ्यायचा असेल तर आपल्याला करायचं आहे एक सोपं आणि साधं काम. वरती स्क्रीनवर दिसत असलेल्या दोन क्रमांकापैकी कुठल्याही एका क्रमांकावर आपण मला व्हॉट्सॲप किंवा टेक्स्ट मेसेज करू शकता व आपण जेव्हा पोस्ट ऑफिसमध्ये जाल आणि आपलं पोस्ट ऑफिसमध्ये ज्या ठिकाणी काम अडेल, जी काही आपली अडचण असेल ती अडचण मला आपण वरती जे दोन क्रमांक दिले आहेत त्या दोन क्रमांकापैकी कुठल्याही एका क्रमांकावर लिखित स्वरूपात पाठवू शकता. मी माझ्या पोस्ट ऑफिसमध्ये मला जो काही अनुभव आहे त्या अनुभवाच्या जोरावर मी आपल्या समस्येचं निराकरण करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल. मी आपणास कुठल्याही पद्धतीनं नाराज करणार नाही याची मी आपणास या ठिकाणी ग्वाही देतो. तर मित्रांनो, वाट कसली बघताय? पोस्ट ऑफिसमध्ये जा, त्यानंतर आपलं जे काही काम अडलेलं आहे त्यासाठी मला संपर्क साधा आणि आपलं पोस्ट ऑफिसचं प्रलंबित काम ताबडतोब पूर्ण करा आणि आनंदी राहा. असेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत सर्वप्रथम पोहोचण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.